जिल्ह्यातील सर्व जनतेचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. जनतेने कौल दिलेला आहे, त्या ठिकाणी आपण मान्य केलेला आहे. बऱ्याच ठिकाणी आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला यश मिळालेलं आहे. जवळपास 13 जागा आता क्लिअर आहेत आणि बऱ्याच ठिकाणी काउंटिंग चालू आहे. मी निश्चित सर्व जनतेचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो, त्यांचं मनापासून ऋण व्यक्त करतो आणि सर्व निवडून आलेल्या जिल्हा परिषद सदस्यांना, पंचायत सदस्यांना मनापासून त्यांचे अभिनंदन करतो. त्यांचा पराभव झालाय, त्यांनी खचून न जाता एक चांगल्या पद्धतीनं काम करावं आणि त्यांचं कौशल्य पुढच्या निवडणूक सादर करावं, अशा पद्धतीची त्यांना या ठिकाणी मी विनंती करतो. आणि अद्याप आणखीन काहीच नाहीये, आणखीन पूर्ण काउंटिंग राहिलेली आहे. स्पष्ट आणखीन कुठलेही चित्र नाहीये. काही ठिकाणी काउंटिंग चालू आहे. ज्यावेळेस 5 वाजेपर्यंत सर्व चित्र जिल्ह्यातल्या सर्व जागेंचं स्पष्ट होईल, त्यानंतर पुढचे पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये सर्व जनतेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा कौल दिलेला आहे आणि जवळपास पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये 9 जागा या स्पष्ट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा परिषदेच्या निवडून आलेल्या आहेत आणि काही ठिकाणी आता काउंटिंग चालू आहे. झाल्यानंतर त्याचं चित्र स्पष्ट होईल. महिलांनी आशीर्वाद दिलेला आहे, सर्व तरुणांनी सहकार्य केलेलं आहे, सर्व वडीलधाऱ्यांनी आशीर्वाद दिलेले आहे. त्यामुळेच अशा पद्धतीचा निकाल पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये लागलेला आहे.
प्रथमतः अजितदादाला श्रद्धांजली वाहतो. राजेश दादाचा जे चमत्कार आहे, पूर्ण पाथरी तालुक्यात 4 सीट जिल्हा परिषदच्या आणि पंचायत समितीवर वर्चस्व, पहिल्यांदा पूर्ण पंचायत समितीवर वर्चस्व राजेश दादाच्या, आदरणीय आमदार राजेश दादा विटेकर साहेबाच्या नेतृत्वाखाली पूर्ण पंचायत समिती पाथरीची निवडून आलेली आहे. आणि दादाचं 29चं विजन हे पाथरी गणाचा जे प्लॅनिंग, तीच प्लॅनिंग राहणार. 29ला तर ह्याच्यापेक्षा जास्त मतांना राजेश दादा निवडून येणार.
माझं नाव अनिकेत अशोकराव यादव, खडका गावचा असून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे नरवडी पंचायत समिती गणातून निवडणूक लढवली होती. 180 मतांनी त्या गणातून विजयी झालेला आहे. सर्व जनतेचे आभार व्यक्त करतो मी. मला दिलेल्या सहकार्याबद्दल सर्व मतदारांचे जाहीर आभार व्यक्त करतो. अशी सात मतदार विकास कामं जे पंचायत समितीच्या माध्यमातून जे विकास कामं होतील ते पूर्ण मी आमच्या सर्कलची पूर्ण करेन. माझं सर्कल नरवडी आहे. नरवडी गणातून मी निवडणूक लढली होती. नरवडी गणातून माझा विजय झालेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे निवडणूक लढवली होती.
मला दिलेल्या सर्व मतदारांचे सहकार्य केल्याबद्दल जाहीर आभार मानतो मी.
जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक 2026 या निवडणुकीमध्ये शेळगाव सर्कल, शेळगाव गट 35 या माध्यमातून पाथरी मतदारसंघाचे तरुण तडफदार नेतृत्व, विकासरत्न आमदार राजेशदादा विटेकर यांच्या नेतृत्वाखाली सोनपेठ तालुक्यातील तिन्ही सर्कलमध्ये चांगल्या प्रकारे प्रतिसाद मतदारांनी आमदाराच्या विकासाकडे बघून दिलेला आहे. तरी शेळगाव जिल्हा परिषद गटातून श्रीकांत भैया विटेकर विकासांच्या जोरावर सर्व गावातून त्यांना एक चांगल्या उत्स्फूर्तीने मतदारांनी त्यांना कोल दिलेला आहे आणि जास्तीत जास्त मतं राजेशदादांनी वेगवेगळ्या माध्यमातून जे विकास केलेला आहे, प्रत्येक वाड्या वस्ती तांडेवर रस्ता असेल, स्मशानभूमी असेल, समाज मंदिर असेल, आपल्या गोदाकाठच्या काही नदींना बंधारा असेल, त्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांचा विकास झाला. त्या माध्यमातून जनतेने भरघोस मताने परभणी जिल्हा जास्तीत जास्त मताने आघाडी या शेळगाव सर्कलमधून श्रीकांतभाई विटेकरांना दिली आहे.